मित्रांनो, आज आपण एका अशा घराण्याबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अक्षरशः कोरलं गेलं. ठाकरे घराणं. प्रभोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आता आदित्य ठाकरे या चार पिढ्यांनी महाराष्ट्राच्या मनावर वेगवेगळ्या काळात आपला ठसा उमटवलाय. आणि गंमत अशी की प्रत्येक पिढीला आपला वेगळा ठसा, वेगळा अंदाज आणि वेगळी राजकीय स्टाईल लोकांसमोर मांडली. सर्वात आधी येतात प्रबोधनकार ठाकरे. हे नाव ऐकले की डोळ्यासमोर येतात ते लढवय्ये, विचारवंत आणि पुरोगामी विचारांचा झेंडा उंचावणारा नेता. तत्कालीन समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद, धार्मिक दिखावा यांना त्यांनी खरमरीत शब्दात झोडपलं. प्रबोधनकारांनी जेव्हा पेन हातात घेतला तेव्हा शब्द तोफेसारखे बाहेर पडत. त्यांचं लेखन फक्त वाचलं जात नव्हतं, ते लोकांना विचार करायला भाग पाडत होतं. यानंतर मंचावर प्रवेश झाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा. मित्रांनो, हा माणूस म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला भूकंप होता. हातात, डोळ्यात वीज, आवाजात आक्रमकता. बाळासाहेबांचं भाषण म्हणजे लोकांसाठी पर्वणी असायची. त्यांनी शिवसेना उभारली आणि मराठी माणसाला आवाज दिला. मराठी माणूसवादी ही संकल्पना त्यांनी लोकांच्या हृदयात रोवली. हिंदुत्वाचा झेंडा त्यांनी उचलला आणि राजकारणाला वेगळाच रंग दिला. त्यांची शैलीच वेगळी होती. सभा म्हणजेच स्टेडियम आणि त्यात बाळासाहेबांचा आवाज घुमला की गर्दीत विजेचा प्रवाह पसरायचा. यानंतर आली तिसरी पिढी, उद्धव ठाकरे. ते बाळासाहेबांसारखे ज्वालामुखी नव्हते, पण शांत, संयमी आणि विचारपूर्वक पाऊल टाकणारे नेते होते. त्यांचं हिंदुत्व वेगळं होतं. हाताला काम देणारं हिंदुत्व अशी त्यांची भूमिका होती. म्हणजे फक्त घोषणाबाजी नको, तो रोजगार, विकास, सामान्य माणसांच्या प्रश्नांवर लक्ष द्यायला हवं. उद्धव ठाकरेंनी आपल्या शांत स्वभावातून आणि संघटनात्मक कौशल्यातून शिवसेना चालवली. त्यांनी राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि प्रशासनातल्या कामगिरीतून वेगळी ओळख निर्माण केली. आणि मित्रांनो, आता मैदानात उतरलेत आदित्य ठाकरे, ठाकरे घराण्याची चौथी पिढी. मात्र त्यांचा अंदाज वेगळा. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ठाकरे कुटुंबातले ते पहिले सदस्य आहेत ज्यांनी थेट निवडणूक लढवली. याआधी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे कुणीही निवडणुकीत उतरलं नव्हतं. पण आदित्य ठाकरेंनी 2019मध्ये वरळी मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि जोरदार विजय मिळवून विधानसभेत प्रवेश केला. यानंतर लगेचच पर्यटन मंत्रीपद त्यांच्याकडे आलं. हा पदभार घेऊन त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्राच्या पर्यटनासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या. पण आदित्य ठाकरेंची खरी ओळख फक्त ठाकरे घराण्याचा वारस इथपर्यंतच मर्यादित नाही. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, राजकारणात येण्याआधी आदित्य ठाकरे कविता लिहायचे, गाणी लिहायचे. 2007 साली त्यांनी My Thoughts in White and Black हा पहिला कविता संग्रह प्रकाशित केला होता. त्यांच्या लेखणीतून भावना बाहेर पडायच्या, प्रेम, संघर्ष, उमेद, स्वप्न.
यानंतर त्यांनी गाणं लिहिण्याचा मोह टाळला नाही. उम्मीद हा त्यांचा पहिला अल्बम, त्यातली सगळी गाणी त्यांनी लिहिली. जा जा संदेश, खोज, हलके हलके, भिकारा, उम्मीद, झेलने दे ही सगळी गाणी त्यांच्या शब्दातून जन्माला आली. आणि या गाण्यांना आवाज देण्यासाठी कोण कोण आलं माहिती आहे? कैलास खेर, शंकर महादेवन, सुरेश वाडकर, सुनिधी चौहान, कुणाल गांजावाला, महालक्ष्मी अय्यर, अवधूत गुप्ते, स्वप्नील बांदोडकर, वैशाली सामंत, म्हणजे थेट दिग्गज कलाकार. म्हणजेच आदित्य ठाकरेंनी कलाक्षेत्रात पाय रोवले होते, पण काळाने त्यांना राजकारणात ढकललं. आदित्य ठाकरेंची प्रतिमा ही युवा नेता अशी तयार झाली. ते इंग्रजीत भाषण देतात, आधुनिक मुंबईचं स्वप्न मांडतात, पर्यावरणाविषयी बोलतात, वरळी समुद्रकिनाऱ्याचं सौंदर्य टिकवण्यासाठी पुढाकार घेतात, प्लॅस्टिक बंदी, मुंबईला ओपन जिम संकल्पना, नाईट लाईफसाठी परवानगी अशा अनेक निर्णयातून त्यांनी आपला हटके दृष्टिकोन दाखवला. ठाकरे घराण्याच्या चार पिढ्या आम्हाला एकाच गोष्टीत साम्य दाखवतात मित्रांनो. प्रत्येक पिढीनं वेळेनुसार आपली भूमिका बदलली आणि काळाशी जुळवून घेतलं. प्रबोधनकार ठाकरे होते प्रखर पुरोगामी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे झाले कट्टर हिंदुत्ववादी, उद्धव ठाकरे आले विकासाभिमुख हिंदुत्व घेऊन आणि आदित्य ठाकरे पर्यावरण, आधुनिकता, शिक्षण, रोजगार यांचा अजेंडा घेऊन मैदानात उतरले. आदित्य ठाकरेंना फक्त राजकीय सभांमध्ये पाहिलं जातं, पण त्यांची दुसरी बाजू आहे मुंबईतल्या तरुणाईशी ते थेट सोशल मीडियावर जोडलेले असतात. ट्विटरवरून ते कधी टोमणे मारतात, कधी माहिती देतात, कधी सरळ आपली भूमिका स्पष्ट करतात. त्यांनी नाईट लाईफ संकल्पना पुढे आणली तेव्हा तरुणाईनं त्यांचं कौतुक केलं, पण काही जणांनी टीकाही केली. पण मित्रांनो, जो नेता धाडस करतो तो काळाच्या पुढे विचार करतो, त्याच्यावर टीका होतेच. आदित्य ठाकरे हे फक्त वारस नाहीत, ते एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. त्यांचं राजकारण म्हणजे युवकांचा आवाज, पर्यावरणाचा सवाल आणि आधुनिक मुंबईचं स्वप्न अशा अनेक गोष्टींचा संगम. ठाकरे घराण्याची परंपरा त्यांनी वेगळ्या पद्धतीनं पुढे नेली. आता येणाऱ्या काळात ते महाराष्ट्राच्या राजकारणात किती मोठा रोल बजावतात हे बघणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही कहाणी आहे त्या घराण्याची ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर नुसता वावर केला नाही, तर संपूर्ण रंगमंचावरच वर्चस्व गाजवलं. आता चौथ्या पिढी पाय रोवली आहे, पुढचं पान काय असेल ते काळच ठरवेल. आदित्य ठाकरेंच्या वाटचालीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आदित्य ठाकरेंबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.